बावनवे तालुकास्तरीय विज्ञान गणित व पर्यावरण प्रदर्शन श्री कोळाईदेवी विद्यालय, कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथे पंचायत समिती व श्रीगोंदा तालुका विज्ञान गणित अध्यापक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय बावनवे विज्ञान गणित व पर्यावरण प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. हे प्रदर्शन तीन दिवसीय असून प्रदर्शनाचे उद्घाटन नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके, श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते, श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे व इतर मान्यवरांच्या हस्ते झाले. प्रदर्शनामध्ये तालुक्यातील अनेक शाळांनी सहभाग घेतला आहे. प्रदर्शन पाहण्यासाठी कोळगाव ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील नागरिक तसेच शिक्षकांसह विद्यार्थी विद्यार्थिनी हजेरी लावत आहे. आलेल्या नागरिकांसाठी स्वच्छ फिल्टर पाण्याची व्यवस्था, टॉयलेट, वाहनांसाठी सुसज्ज पार्किंग व्यवस्था उपलब्ध केलेली आहे, अशी माहिती शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमित लगड, विद्यालयाचे प्राचार्य शहाजी हिरडे, श्रीगोंदा तालुका विज्ञान संघाचे अध्यक्ष देविदास खेडकर यांनी दिली. या प्रदर्शनासाठी अनेक मान्यवर आवर्जून भेटी देत आहे. उद्याचा समृद्ध भारत घडण्यासाठी विद्यार्थी वेगवेगळे प्रयोग राबवत आहे. त्यांच्या कलागुणांना वाव म्हणून त्यांना प्रोत्साहन दिलेच पाहिजे, कारण यातूनच भविष्यातील समाजोपयोगी शास्त्रज्ञ घडणार आहेत.
अ, नमस्ते, माझं नाव ओंकार बाळासाहेब बोलाके. अ, हा माझा मित्र आयुष गायकवाड. अ, आमच्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल मढेवडगाव. अ, आमचा प्रोजेक्ट स्मार्ट स्पीड डिटेक्शन, म्हणजे हा स्पीडवर आपण नियंत्रण ठेवू शकतो. ह्यानी काय की इथं आम्ही सेन्सर वापरलेत काही, इथं आपण I R sensor वापरले, ह्याच्यामधलं अंतर दहा सेंटीमीटर. तर विषय कसा आहे की जेव्हा आपण समजा हे हात थोडा वेळ गे- गाडी समजू आपण, तर जेव्हा इथून गाडी क्रॉस होईल आणि इथून जेव्हा निघेल तेव्हा इथं डिस्प्लेवर शो करेल की किती स्पीड होती गाडीची. आणि आम्ही स्पीड लिमिट गाडीची इथं तीस ठेवलेली, तर त्या मानाने जर तीसच्या पुढे गाडी गेली तर ओव्हर स्पीड म्हणून येईल इथं डिस्प्ले आणि बजर आणि लाईट वाजेल. सर्चिंग the normal, थोडस ओव्हर स्पीड होईल. आयुष करतो तिकडून.
माझे नाव नेहा पांडुरंग तामाने. मी श्रीखंडेश्वर विद्यालय येथे इथे शिकते. माझ्या उपकरणाचे नाव वन्य प्राण्यांपासून शेतीचे संरक्षण. जर एखादा प्राणी जर आपल्या शेतात अ, आला तर त्यापासून शे- शेत पिकाची नासाडी होते आणि अ, श- पिकाची नासाडी झाल्यामुळे शेतकऱ्यांना खूप नुकसान होते. प- आणि जर एखाद्या प्राणी जर समजा एखाद्या प्राण्याला इजा झाली तर अ, शेतकऱ्यांना पण त्याचा तोटा होतो. म्हणून आम्ही हे उपकरण बनवले आहे की त्यापासून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कळेल की आपल्या शेतात अ, प्राणी आलेला आहे आणि ह्यापासून आज अ, शेताची नासाडी होणार नाही आणि अ, प्राण्यांनाही इजा पोहोचणार नाही.
आता हे जे आपण सर्कल बघत आहोत, आपण जे काही आत्ताच्या घडामोडीमुळे चाललं आहे, जसं की आपण सेव्ह the farmer घेऊ शकतो. हे सर्व जग हे शेतकरी अवलंबून आहे. शेतकऱ्याच्या पिकाला योग्य भाव मिळत नाहीये, मग सरकारने ह्याच्यावर विचार केला पाहिजे. स्टॉप सायबर क्राईम. हा मोबाईलचा शोध का लागला होता? कारण की आपण जितके लांब व्यक्ती आहे त्यांच्यामध्ये संदेश पहिल्यांदा संपर्क होता, परंतु मोबाईलने आपण काहीच वेळात आपण संपर्क करू शकतो. पण ह्याच्यामध्ये काही असे ऍप्स आहेत जसं की इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, ह्याच्यावर काही चुकीचे काम केले जाते. मोबाईलचा शोध लागला होता की कसं आपल्या देशाला आपण पुढं चांगल्या पद्धतीने आपण चांगलं कसं आपला देश आपल्या घडवता येईल ह्याच्यासाठी शोध लागला होता. परंतु ह्याच्यावर काही चुकीच्या गोष्टी होत आहेत, तर हे न करण्यापेक्षा आपल्या देशात कशी चालना भेटेल त्याचा विचार केला पाहिजे. आता घेऊया सुका कचरा आणि ओला कचरा. हा कचरा आपण शेतीसाठी जस जसं की शेतकरी मार्केटमधून काही खतं घेतात आणि ते शेतात टाकतात, त्यातून जे काही काही कीटक असतात ते शेतकरीसाठी ते चांगले ठरतात, परंतु तेही कीटक त्यामुळे मरून जाते. रिसायकल आपण काही जे जसं की बॉटल आपण नदीमध्ये किंवा असे कुठं पण आपण फेकून देतो, तर त्या बॉटल्या वगैरे फेकून न देण्यापेक्षा आपण त्या कसं परत त्या वापरता येते ह्याचा विचार करायला पाहिजे, ज्याने की आपला भारत देश हा स्वच्छ राहील. सेव्ह वॉटर. आता तंत्रज्ञानामुळे आपला भारत देश पुढे गेलाय, त्याच्यामुळे सर्वांच्या घरीच पाण्याची पोहोच होऊन जाते.
माझे नाव ऋतिका रमेश आडाबे. मी आता नववी मध्ये शिकत आहे. मी रेणुकादेवी विद्यालय पिंपळगाव पिसा या शाळेमधून आलेली आहे आणि मी हा वेस्ट वेस्ट मॅनेजमेंट हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. आणि हे आहे आमच्या दोन फॅक्टऱ्या. त्यापासून आपण जे पोल्युशन झालेले वॉटर आहे ते आपण या टँक मध्ये साचवतो आणि यापासून हे पाणी आपण या फिल्ट्रेशन पंप द्वारे प्यु प्युअर करतो आणि ते प्युअर झालेले पाणी या या टँक मध्ये येऊन पोहोचते आणि या टँकद्वारे आपण या पाईपामधून ते पाणी या टँकद्वारे पोहोचवतो आणि हे टँक या पाईपलाईनद्वारे वेगवेगळ्या वेगवेगळ्या जसे शेती, आपण आपल्याला पिण्यासाठी वगैरे वगैरे ह्यासाठी आपण हे पाणी आपण वापरू शकतो. Thank you.
Jadhav. I am I am sixth standard. My school name is Shrimant Rajmata Vijayaraje Shinde Kanya Vidyalaya Shrigonda. My project name is Renewable Energy Resources. He energy पवनचक्की व सोलर पॅनल मधून तयार होते आणि ही तयार झालेली ऊर्जा ह्या स्टोरेजमध्ये येते आणि ती स्टोरेजमध्ये आल्यानंतर आपल्याला लागतं तसे आपण ते यूज करू शकतो, जसं की road lights, homes, industrial lights, etcetera. याला रिन्युएबल एनर्जी असं म्हटलंय की कारण की ती आपण पुन्हा पुन्हा बनवू शकतो. Thank you.
नमस्कार, माझे नाव रोहित बांदल. मी इयत्ता नववी मध्ये शिकतो. माझ्या विद्यालयाचे नाव श्री कोळाईदेवी विद्यालय कोळगाव आहे. माझ्या उपकरणाचे नाव पंचगव्य, ब्रह्मास्त्र आणि निमास्त्रापासून जैविक शेती हे आहे. आजकाल रासायनिक खतांचा खूप उपयोग वाढला आहे. त्यामुळे वातावरणावरच नव्हे तर मानवाच्या स्वास्थ्यावर देखील याचा परिणाम होत आहे. यासाठी मी हा प्रयोग मांडला आहे. याच्या सहाय्याने आपण जैविक शेती करू शकतो व तसेच त्याचा पर्यावरणावर काहीच दुष्परिणाम नाही. या प्रयोगामध्ये पंचगव्य, ब्रह्मास्त्र आणि निमास्त्र हे आहे. पंचगव्य आणि ब्रह्मास्त्र हे दोन फर्टिलायझर्स आहेत, तसेच निमास्त्र हे एक पेस्टिसाइड्स आहेत. याचा उपयोग केल्याने हे वनस्पती आपले सुपीकता वाढते जमिनीची आणि वनस्पतींच्या वाढात व विकासात मदत होते.
माझे नाव सायली संदीप पाचपुते आहे. मी इयत्ता दहावीमधील विद्यार्थी आहे व नवभारत माध्यमिक विद्यालय या शाळेची विद्यार्थिनी आहे. माझ्या माझ्या उपक्रम माझ्या उपकरणाचे नाव वीज निर्मितीसाठी प पवनचक्कीचे उपकरण हे आहे.
कोळगावचं ग्रामदैवत श्री कोळाईदेवीच्या या पवित्र भूमीमध्ये पंचायत समिती श्रीगोंदा आणि श्रीगोंदा तालुका विज्ञान गणित अध्यापक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानानं श्री कोळाईदेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कोळगाव या विद्यालयामध्ये तालुकास्तरीय बावन्नावं गणित विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. विज्ञान प्रदर्शन सात, आठ, नऊ जानेवारी या तीन दिवस या विद्यालयामध्ये संपन्न होत आहे. कालच उद्घाटन प्रसंगी श्रीगोंदा तालुक्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते, त्याचप्रमाणे अहिल्यानगरचे खासदार निलेशजी लंके साहेब व इतर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. हा कार्यक्रम तीन दिवस चालणार आहे. साधारणतः या विज्ञान प्रदर्शनामध्ये साठ शाळा माध्यमिकच्या सहभागी झालेल्या असून प्राथमिकच्या दहा शाळा सहभागी झालेल्या आहेत. माध्यमिकचे आणि प्राथमिकचे काही शिक्षकही या स मध्ये सहभागी झालेले आहेत. साधारणतः दीडशे ते दोनशे दरम्यान उपकरणं या विद्यार्थ्यांनी इथं आणलेले आहेत आणि संपूर्ण तालुक्यातून विविध प्रकारच्या शाळा या ठिकाणी हे पाहण्यासाठी आज येत आहेत. मुलं त्याचा आनंद घेत आहेत. त्यातून काय नवीन मुलांना मिळतंय, त्यांच्यामध्ये कसा वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होतोय, त्या दृष्टिकोनातून हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. काल उद्घाटन झालेलं आहे. आज संपूर्ण शाळा या ठिकाणी हे प्रदर्शन पाहत आहेत आणि उद्या या विद्यालयामध्ये या प्रदर्शनाची सांगता या ठिकाणी होणार आहे. आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शिक्षक संघटनेनं आयोजित केलेले हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी सुंदर पद्धतीने या ठिकाणी चाललेलं आहे. धन्यवाद.
पंचायत समिती श्रीगोंदा आणि सर्व शिक्षक अध्यापक यांच्या वतीनं तालुकास्तरीय बावनवे गणित प्रदर्शन विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी काल दिनांक सात रोजी सुरू झाले असून त्याचा उद्घाटन सोहळा काल दिमाखदारपणे या ठिकाणी झालेला आहे. आणि काल उद्घाटन झाल्यानंतर तालुक्यातील जवळजवळ सर्व शाळांनी यामध्ये प्रदर्शनामध्ये भाग घेतलेला असून अत्यंत उत्कृष्ट असं या ठिकाणी प्रदर्शन सुरू आहे आणि विविध प्रकारचे जवळजवळ दीडशे ते दोनशे मॉडेल्स या ठिकाणी विद्यार्थ्यांनी तयार करून या ठिकाणी मांडलेले आहेत. अत्यंत उपक्रम सुंदर असून त्यांना ज्या शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पंचक्रोशीतील सर्व शाळा या ठिकाणी प्रदर्शन पाहण्याकरता भेट देत आहेत. मी सर्व ग्रामस्थांना, सर्व परिसरातील सर्व युवकांना, सर्व शाळेंना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपण या प्रदर्शनाचा नक्कीच आनंद घ्यावा. उद्या दिनांक नऊ रोजी या ठिकाणी बक्षीस वितरण आणि या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. या प्रदर्शनाला आमदार आदरणीय विकीदादा पाचपुते, आदरणीय राजेंद्रदादा नागवडे तसेच मच्छिंद्र साहेब आज या ठिकाणी कडूस साहेबही भेट देणार आहेत. तसेच उद्या कालही खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब यांनी या प्रदर्शनाला भेट दिली आणि सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी त्यांनी कौतुक केलं. उद्या या कार्यक्रमाचा बक्षीस वितरणाने समारोप होईल. मी सर्व आयोजक, सर्व नियोजक या सर्वांना मी माझ्या कोळाईदेवी विद्यालय यांच्या वतीने, सर्व पालक शिक्षक यांच्या वतीनं मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी देविदास खेडकर, विज्ञान श्रीगोंदा तालुका विज्ञान संघाचा अध्यक्ष. बावनवे विज्ञान गणित प्रदर्शन श्री कोळाईदेवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी संपन्न झालं. हे विज्ञान प्रदर्शन पंचायत समिती श्रीगोंदा आणि श्रीगोंदा गणित विज्ञान अध्यापक संघ आणि कोळाईदेवी माध्यमिक विद्यालय कोळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी पार पडत आहे. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांसाठी ही एक विज्ञान जत्रा आहे आणि यामधूनच भावी वैज्ञानिक आणि शास्त्रज्ञ घडत असतात. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमानुसार जो महाराष्ट्र शासनाने विधित केलेल्या नियमानुसार आपण राज्याचं जे बावनवे विज्ञान प्रदर्शन आयोजित होणार आहे त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर हे विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं जातं आणि त्या अनुषंगानेच आपण आपल्या श्रीगोंदा तालुक्याच्या तालुका स्तरावरील हे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तालुक्यातील विविध संस्थांमधील विविध शाळांनी आणि प्राथमिक शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. यामध्ये आपण विज्ञान आणि गणिताचे दोन गट तयार केलेले आहेत. एक सहावी ते आठवी हा लहान गट आणि एक नववी ते बारावी असा मोठा गट विज्ञान आणि गणित या दोन्ही विभागामध्ये आपण आयोजित केलेला असून यामध्ये विविध विद्यालयातील विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर आपण शिक्षक, माध्यमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक आणि प्रयोगशाळा परिसर परिचर यांच्यासाठीही यामध्ये मॉडेल प्रदर्शित करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करतो. त्याचबरोबर आपण तालुका पातळीवरील निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धाही आयोजित करत असतो. आणि मला आनंद वाटतो की खूप चांगला प्रतिसाद या विज्ञान प्रदर्शनाला मिळालेला आहे. आणि खास करून मला या विद्यालयातील सर्वच प्राचार्य असतील, त्यांची सर्व टीम असेल, या सर्वांनी तालुका पंचायत समिती आणि माध्यमिक शिक्षक संघाला योग्य असं सहकार्य करून हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी खूप छान प्रयत्न केलेले आहेत. म्हणून मी या विद्यालयाचं आणि या विद्यालयाला सहकार्य करणारी त्यांची शाळा व्यवस्थापन समिती असेल, कोळगाव ग्रामस्थ असतील, यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.